आमच्या विरोधात आम्हाला सत्तेतून बाहेर काढलं तरी चालत, आम्ही त्याची पर्वा करत नाही. मी काही सत्तेत गेलो नव्हतो, त्यांचेच फोन मला आले होते, लक्षात घ्या. हे पूर्ण भारतभर योजना आहे आणि ही योजना शहरासाठी 2.5 लाख देतं आणि शहरात मागेल त्याला घर देतं. पण पंतप्रधान आवास योजना केंद्र सरकारची हीच योजना जेव्हा गावात जातं तेव्हा त्याला काही अटीशर्ती घातल्या जातं आणि ते गावात आली का 1.25 लाखाची होतं. तर हा अपमान आहे आणि आम्ही अशा फाटक्या घराला मोदीजीचं पोस्टर लावणार आहोत. किंवा हा अन्याय अन्याय का? शहरातल्या लोकांना 2.5 लाख आणि गावातल्या लोकांना 1.25 लाख का? मताची किंमत आमची सारखीच आहे. आणि मग लोकशाहीमध्ये अशा प्रकारचा जातीयवाद निर्माण करत असेल, अशा प्रकारची विषमता निर्माण करत असेल तर त्याचं आम्ही रोखठोक आमच्या विरोधात आम्हाला सत्तेतून बाहेर काढलं तरी चालत, आम्ही त्याची पर्वा करत नाही. आणि मी काही सत्तेत गेलो नव्हतो, त्यांचेच फोन मला आले होते, लक्षात घ्या. मला असं वाटतं का अजून निवडणुका लागायच्या आहे आणि त्या पिक्चरचा टेलरही अजून सुरू व्हायचा आहे आणि जेव्हा टेलर सुरू होईल ना तेव्हा आम्ही तुम्हाला सांगू ना आमचा रोल काय राहील पिक्चरमध्ये.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.